चंद्राला भेटायला. एका शांत रात्री एक लहान मुलगा आपल्या घराच्या गच्चीवर बसून आकाशातल्या ताऱ्यांकडे बघत होता. आकाश निर्मळ होतं, तारे लुकलुक होते आणि चंद्र पूर्ण शिखरावर होता. मुलगा चंद्राकडे अपार आश्चर्याने बघत राहिला. चंद्राचं त्या रात्रीचं तेज त्याला खूप सुंदर वाटत होतं. तो विचार करत होता, चंद्रावर काय असेल? तिथे कोण राहत असेल? तिथे जाऊन बघायला किती मजा येईल. या विचारांनी त्याचं मन रोमांचित झालं. तो घरी येऊन झोपतो, पण झोपेतही त्याला चंद्राचीच स्वप्न पडू लागतात. त्याला वाटतं, कसं असतं चंद्रावर चालायला? तिथे झाडं, फुलं असतील का? कोणीतरी राहत असेल का तिथे? स्वप्नात त्याला अचानक एक जादुई रॉकेट दिसतं. ते रॉकेट थेट चंद्रावर जाणारं असतं. त्याच्या आत जायला कोणतंही तिकीट लागत नाही, ना कोणतं प्रशिक्षण. तो चटकन रॉकेटमध्ये बसतो आणि ते त्याला चंद्राच्या दिशेने घेऊन जातं. रॉकेटच्या आतून त्याला धरती दिसते, तारे दिसतात आणि त्या दृश्यात तो अगदी भारावून जातो. अंतराळातील काळ्या पडद्यामध्ये त्याला नक्षत्र चमकताना दिसतात. रॉकेट चंद्रावर पोहोचल्यावर मुलगा चंद्राच्या पृष्ठभागावर उतरतो. चंद्राचं दृश्य खूपच सुंदर असतं आणि तिथे चालणं त्याला अनोखं वाटतं, कारण गुरुत्वाकर्षण खूप कमी असतं. तो हळूहळू जमिनीवर चालत असतो, उड्या मारत असतो आणि तिथली मऊ धूळ त्याच्या पावलांखाली लागत असते. चंद्रावरची सफर त्याच्यासाठी एक अद्भुत अनुभव असतो. चंद्राच्या पृष्ठभागावर त्याला काही विचित्र आणि गोड प्राणी भेटतात. ते प्राणी चंद्रावरचं वातावरण, तिथले जीवन कसं आहे हे सांगतात. ते सांगतात की चंद्रावर सजीव आहे, पण ते पृथ्वीवरील माणसांसारखे नाही. ते प्रकाशातून अन्न घेतात आणि त्यांचे जीवन शांततेत चालतं. चंद्रावरील लोक शांत, निसर्गप्रेमी आणि आनंदी आहेत. तिथे कोणतीही हानी नाही, कोणताही संघर्ष नाही. मुलगा त्यांच्या या जगाचं वर्णन ऐकून आश्चर्यचकित होतो. मुलगा चंद्रावर फिरून त्या चंद्रवासियांसोबत वेळ घालवून खूप आनंदी होतो. त्याला तिथलं सगळं जग खूप आवडतं, पण त्याला घराची आठवण येते. त्याच्या मनात विचार येतो की घरचं आकाश, तारे आणि चंद्र काही वेगळं आहे, पण इथे येण्याचा अनुभव खूप सुंदर होता. शेवटी तो त्या चंद्रवासियांचा निरोप घेऊन रॉकेटमध्ये परत बसतो. रॉकेट त्याला पुन्हा पृथ्वीवर घेऊन जातं. त्याला हे सगळं स्वप्नच वाटतं, पण स्वप्नातून उठल्यावरही त्याच्या मनात एक आनंदी भावना राहते, जणू चंद्रावरची सफर त्याने खरंच केली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.